सकाळचे वाजलेले आहेत बरोबर आता 8:30 आणि मी आता निघालो आहे आपल्या शॉप खोलायला. शॉप खोलून मग पुढील काय काय घडामोडी घडते ते आपण आज वेगळा प्रयत्न करणार आहोत व्हिडिओमध्ये दाखवण्याचा. आपली गाडी लागलेली आहे, पण आता इकडनं जाणार आहोत आता आपल्या दुकानात. फायनली आपण आता आपल्या दुकानाच्या इथे आलो आहोत. आता बॅनर लावला तो आपण जरा बाहेर काढूया. पण आपली गुरं आतमध्ये जाऊ नये यासाठी तो बॅनर लावलेला असतो. लॉक खोलूया आणि दर्शन घेऊया. लॉक खोलूया आपण. फिक्सेटर दुकान उघडलेलं आहे. आता सर्व कामं फटाफट आटपून घेऊया. पाण्याचा जार, त्याचबरोबर बाहेर कस्टमरला बसण्यासाठी आपला असा छोटासा टेबल आहे आणि सगळा माल लावून घेऊया पहिलं. माल लावून झालेला आहे, जास्त माल लावत नाही आपण. आता आतमध्ये एंट्री करूया, देवाचं दर्शन करायचं आणि आतमध्ये एंट्री करूया. असं लाईट लावूया पहिला. लाईट लावलेला आहे. पहिलं सगळं आता आटपून आपण आता कचरा काढायला घेऊया. फायनली कचरा वगैरे काढून झालेला आहे आपला. आता आपण जरा काउंटर पुसून घेऊया. पण पाहू शकता की मला सकाळच कसा मस्त की दुकानात घाम आलेला आहे मस्तपैकी. आणि आता सगळं काउंटर झाडू वगैरे मारून झालेली आहे. आपण आता दिवाबत्ती करून घेणार आहोत आणि मग दिवसभराचा रुटीन आपण पाहणार आहोत की नेमकं कसा दिवस जातो माझा ते. तर आता आपण आता दिवाबत्ती करून घेऊया. जर आता बत्ती करायची थोडी फुलं घेऊन येतो. शेजारी दादाची ते फुलांची झाडं आहेत. आता जरा फुलं घेऊन येऊया. आता फुलं काढून घेऊया.
2, 4, घ्यायचे आपल्याला. 3.5, 20, 20, 20, 20, 40, सॉकेट 30, टेप 2,
आवाज व्यवस्थित तो तोच म्हटलं लागला.
हां, कुठला?
तो उजेड पडत येत होता. तो नेणार ना परवा आमच्या तो काय पडतो.
ओके ना, पडतो ना लाईट पूर्ण?
हां, ते किती आहे मला याची काय त्याचे?
ओके. त्याचे किती घेतले तुमच्याकडून? मी 450 घेतले होते.
450. हो, हे बघत नाही काय आपण.
आणि ह्याचे किती बोललो होतो? मोठा होता ना,
हो, हा अच्छा.
450 त्याचे घेतले होते ना?
हो, हा होता.
450 घेतले ना. ओके, मग 50 रुपये परत देतो मी. ओके.
मला ना मला पण.
हां, कारण तो स्प्रिंगवाला आहे ना, थोडा रेट जास्त होता.
हां, तो स्प्रिंग वाला. हां हां,
म्हणजे फोटो फ्रेम आणली तर दाखवायला, त्यामुळे ते मला बरं पडलं.
त्याच्यामध्ये समजलं. हां,
हां,
त्याच्यामध्ये मल्टी कलर येतात ना?
येतो ना मल्टी कलर पण. मग आता लगेच देऊ. हां, सकाळी भवानी नाही झाली, बाकी काय नाही.
आता ते असं आपलं मल्टी कलर कसा मागवतो तो?
हां, मल्टी कलर आता मला मागवायला लागेल. आता येतो मल्टी कलर पण मागवायला लागेल मला.
मल्टी कलर स्प्रिंगमध्ये मागवा.
हां,
स्प्रिंगमध्ये
म्हणजे
तो परवा देणार ना पहिला, त्याच्यामध्ये मागवा बारीक.
हां, छोटामध्ये. हां, स्प्रिंगवरती.
तो स्वामींच्या फोटोच मारा तेवढाच.
हां, ओके ओके, आलं लक्षात. हां,
तिथं मागवा तो आपण.
चालेल, मग मागवतो त्यातलं मग.
कधी बसता तुम्ही?
हां,
कधी पण भेटत म्हणजे
मग सांगतो तुम्हाला.
अर्जंट नाही तसं काय.
हो शेठ, का बरं असे लांबून लांबून जात आहे?
मला नाही माहिती.
असे करता ना, 4 वर्ष झाली तुम्ही आहे. हां, ITI झालं होतं ना तेव्हा बोललो होतो तुम्हाला.
मग इथे मध्ये काहीतरी भेटला, बोलला होतास ना तुम्हाला एकदा. हा, इथे आहे का हे दुकान?
हो, बाकी काय म्हणताय?
ठीक आहे, बाकी सगळे ठीक आहे एकदम.
सध्या ITI काय म्हणतोय?
आहे काय चाललं आज इकडे कार्यक्रमाला आले सगळी ओंकार हॉलला.
कुठे हो? काय कार्यक्रम?
हे 150 वर्ष पूर्ण झाले ना आपल्या त्या वंदे मातरम, त्याचा तो कार्यक्रम आहे मोदीचा.
हां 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 हां, काय?
9:30 पर्यंत काहीतरी आहे ते, 9:30ला संपवायचं सगळ्या.
हां, मग तिथून मग ITIत परत जाणार, मग घरात जावा.
नाही नाही, मग आपापल्या घरी.
हां हां, बरोबर.
आणि उद्या परत सुट्टी ना परत 2 दिवस.
<laughs> मी बोला असे काय बघत जाताय, बरं बघूया ओळखतायत काय. <laughs> हां,
बाकी सगळं होय ना.
एकदम मजेत, तुमचे आशीर्वाद. हे दोन चॅनल, एक दुकानच्या नावाने आहे, एक आपल्या स्वतःच्या नावाने.
हां,
इथे छोटे मोठे व्हिडिओ रिपेअरिंग किंवा काही गोष्टी मी टाकत असतो.
हां.
तर आता आजपासून वेगळं हे ट्राय केलं आहे. कस्टमरचं रिव्ह्यू कसं असतं ना, किंवा कस्टमरचे दुकान आल्यावरती काय रिॲक्शन असते ते जरा हे करायचे.
हां. काय रेट? हां हां, ठीक आहे.
हे असं सगळं बनवतो मी.
चालेल.
आजपासून जरा वेगळं ट्राय करतोय.
हो, ठीक आहे, चालेल.
<laughs>
काय गोष्ट आहे. चला, येतो.
हो चालेल, या या. फटाफट लगेच बिल बनवून घेऊया.
दोन्ही कामं बाकी आहे.
कारण सत्कार कर माणसाचा काय.
ओके,
त्याच्यात बरोबर.
त्याच्यात नाही लागणार कारण ते 3 पिनचं आहे ना, लक्षात.
हां,
3 पिन असेल तिथे लावू शकता तुम्ही.
त्रिपिन.
हां, मोठी पिनवाली असते ना ती.
हा, ते हा माहिती आहे ते तीन लागेल ना ते?
हां, ती लागेल, काही विषय नाही.
लागेल ना? किती झाले
हां
बघूया ना ते दादा काय होतं ते.
हां, हो चालेल.
हा.
नाव सध्या कुठे मग? नाही का रे, गाडीवर नाही त्या तेच म्हणतोय.
बघतो आणि त्याचा कसं काय चाललं तर हा.
चालेल, काही विषय नाही हो. MG electric कंपनीचा आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर आपण आता निघालो आहोत आपल्या चिपळूणला निघालो आहोत. तर आपण बघूया त्यात काय गमती जमती करतायत आणि खूप धमाल असणार आहे आज, कारण एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि मी आता दुकानातून निघत आहे आपल्या आता चिपळूणसाठी. चला तर सुरू करूया व्हिडिओला. फायनली आपण आता आपल्या कंपनीमध्ये आलेलो आहोत. आपण आता थोडं आतमध्ये जाणार आहोत, एंट्री करणार आहोत. तर सुरुवात करूया आपण आता एंट्रीपासूनच सुरू करूया. आणि अशा प्रकारे संपूर्ण काम चालू आहे कंपनीमध्ये. तर आपण आता काही थोडी माहिती घेणार आहोत, बघूया मिळते का माहिती, आणि त्याचा वेगळा पण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुंदर अशी मला इकडे बघ ना, इकडे बघ ना, माझ्या बहिणीने कॉफी करून दिली आहे, त्याबद्दल धन्यवाद. ते नाराज आहे कारण तिला भेटली नाही कॉफी म्हणून.
नाही, मला नको होती.
पाहू शकता वर.
तर उरले ती राहा.
ओके, ते बघा पाठीमागे
मला करायला पाहिजे.
एक नंबर चहा बनवून कॉफी बनवलेली आहे. थोडी साखर पण व्यवस्थित आहे, खूप छान
अरे ही ना तुझ्या ह्याच्यातली.
मला नाही आवडत आहे.
केली कॉफी.
अरे
हे बघा, नको नको म्हणत होती पण आता कॉफी प्यायला गेलेली मस्तपैकी.
काय करू, अन्नाचा अपमान होईल ना.
आता कोण आणणार ग?
अन्न म्हणजे हे कॉफी म्हणजे पण अन्नच आहे.
असं विषय काय. कृतिका आणि बहीण कसं चहा पिते बघा, ती बघा.
चेअर्स.
बघ ना जरा, बोल ना काहीतरी, बोल ना, बोल ना.
चेअर्स.
कंपनीत थोडं व्हिडिओ शूटिंग चालू होतं. मॅडम आमच्या नवीन नवीन काही काही शिकवत होते आम्हाला. तर वाजलेत बरोबर रात संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आमचे सगळे आता कंपनीतला स्टाफ बसलेला आहे आणि आम्ही आता थोडं शूट करतो आहोत आमचं MG प्रोडक्शनचं. तर अशा प्रकारे सगळं स्टाफ जमलेला आमचा. फायनली आम्ही आता घरी निघालो आहे आणि आता बराच लेट झालेला आहे कंपनीतून, आता घरी निघालो आहे. आपली MG electricals and product company आपली आहे. तर मी आता बरंचसं काम आटपून आता घरी निघालो आहे आणि बघूया आता आईने दुकान बंद केलं आहे की चालू आहे ते, तिथे गेलं ते समजेल आपल्याला काय ते. फायनली आता 9 वाजता मी दुकानात आलेलो आहे ते आमच्या, आणि पाहू शकतो दुकान आई बंद करून दिली आहे. आज खूप दिवस आता अर्धा दिवस माझा पूर्ण बाहेरच गेला, त्यामुळे दुकान मला व्हिडिओ करता नाही आला. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. चला तर दुकान बघूया.